पण काय दिलंय का साहेबांनी?
हा, ते बोला.
हे सांग.
देणार आहे ना आता ते आता दिवाळीला आता त्या साहेबां
देणार आहे? कधी देणार आहे? तू मेल्यावर? तू मेल्यावर देणार आहे का? अजून काय दिलं नाही.
मला कोणी खर्च केला नाही घराला न दाराला नाही.
हिला विचारतो. हे आहे, हिला विचार काय झालंय ते.
हा आयुष्य चाललं इथं.
कमला, कमल बोल.
घरं मोडून पडायला चक्रा मारून मारून थकलोय.
ए, ऐका ऐका, हा बोला.
टॉयलेट द्या आम्हाला, पाण्याची सोय नाही, हे नाही, ते नाही करते.
एकाना
येतो, तुम्ही कागदपत्र द्या. पार ते कागदपत्रांचा आम्ही बुगा केलाय झेरॉक्स मारून मारून ना देऊन देऊन, तरी अजून कोणी आलं नाही इथं. बारकाले पोरं संडासला घेऊन रानात बसायला लागतंय. चार चार पाच पाच बाया मिळून जात्यात, बॅटऱ्या दांडकं घेऊन तेव्हा बसत्यात वाघाच्या भीतीने.
आता मला किती दिवस झाले?
एकान गरीबाचं लेकरू खाल्लं बिलं तर देत्यात, 5 लाख घ्या, 10 लाख घ्या. ते घेऊन काय करू आम्ही? आमची सोन्यासारखी मुलं खाऊन टाकली वाघाने मग.
अंगायचा.
आणि म्हणतात वाघ मारू नका, वाघ मारू नका, पोरांना खायला ठेवा बायांना. इकडे जावा इकडं पण भीती नाही, इकडे जावा इकडे भीती. कसं काय जगतील आमचे गरीब लोक? घरांमध्ये येऊन खात्यात शेळ्या आमच्या. पुढं बाया स्वयंपाक करीत येत आणि मागून सफरांमधून वाघ शेळ्या पळवितोय.
कधी घडली होती घटना ही?
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी
आमच्या बाईची शेळी खाली.
सासू
मग तुम्ही याच्या मार्फत तुम्ही प्रकल्प कार्यालयाला काय तक्रार केलं नाही का बा आम्हाला संडास बाथरूम पाहिजे ना आम्हाला, किंवा आम्हाला या ठिकाणी अजून काही सुखसुविधा पाहिजे?
केली तक्रार, तक्रार केली.
केली तक्रार. ते दोन संडास बांधून दिले, त्याला वर्ष झाले, पाणी नाही ना टाकी नाही काढून दिली, काय नाही, नुसतंच बांधून ठेवलंय. तिथं पुढे जाऊन बसावं टॉयलेटला. लोक आम्हाला येड्यात काढतील ना अशाने. लहान लहान लेकरं आहेत, घाण घुण झाल्यावर नाही तिथं जागा नाही काही.
सर, सर हे रान, सर हे रान दिसत तुला?
तिकडं रानात गेलं, एखाद बाई गेली, गुरवाला एखाद आला तर परत मागे फिरून यावं लागतंय.
सर हे रान दिसत तुला इथपर्यंत?
मग संध्याकाळपर्यंत वाट बघायला लागते. तोपर्यंत लेडीज कशा काय थांबतील टॉयलेट बिगर?
सर हे रान दिसत तुला? हे रस्त्यापासून
हे रानामध्ये जातात सर टॉयलेटला बसायला. आता दिवसभर गडी माणसं असतात तिकडं, मग दिवसभर आम्हाला जायला परवानगी नाही तिकडं.
हे मॅडम आहे आपली शाळावाली. हे रान इथं रस्त्यावर आलंय रान. हा, मग या रानात कसे
काय सांगाल तुम्ही सरकारला, काय सांगाल?
सरकारला सांगणार, आमची गरिबांची सोय करा, टॉयलेटची, पाणी हे ते द्या. वाघाची भीती आम्हाला आहे.
तुमचे सरपंच कोण आहेत?
सरपंच
होते?
सरपंच नाही तिकडे वा.
स्वाती कबाडे.
मग त्यांनी काय लक्ष दिलं नाही तुमच्याकडे का?
ते नाही लक्ष देत कोणी.
लक्ष नाही तिकडे इकडे.
ते मतदानापुरते येतात, इलेक्शन पुरतं, आणि झालं का कोणी आम्हाला विचारत नाही का बरे आहेत का, खालय का, उपाशी आहे का,
त्यांना त्यांना
मग आता ह्या भागातला जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
जेवली. हा,
जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
जिल्हा परिषद कोण मलाच नाही सर माहिती. इथं हे रोडवर बांधायला सांगितलं होतं, ते गाड्या हळू येतात.
जिल्हा परिषद सदस्य सांगा सर, कोण होतं?
तू सांग.
काय काय सदस्य म्हणजे काय हो?
कोण होत सांग. देवराम लांडे होत.
देवराम लांडे होत, आपल्याला नाही माहित.
मग त्यांनी बोलू काय?
देवराम लांडे.
पैसे घेऊन खाल्यावर, पैसे लोक घेऊन खातात, आपल्याला विचारत का नाही मग?
मग काय केलं देवराव लांडे साहेबांनी? काय केलं या ठिकाणी?
काय नाही केलं त्यांनी, काहीच नाही केलं.
5 वर्षामध्ये काय केलं का नाही त्यांनी?
फक्त एकच लाईट दिली एवढी, तर टूप तेवढीच.
कोण दिली ती?
त्यांनीच दिली, देवराम लांडेने.
त्याला 3 वर्ष झाले देऊन.
तर दोनच बॉल राहिल्यात.
आता 2 पेटत आहेत ना, 2 बंद झालेत
आकेक पेटले
झाले, पण थोडं आधार आहे ना उजेड. दोन पेटलेत ना, चार बंद झाल्यात.
ना. शाळेचं आमचं बालवाडीचं ना ते मोठी शाळा गळती पावसाचं.
मग तुम्ही देवराव लांडेला काय तुम्ही बोलले होते नाही का बा आम्हाला आमचे जरा एक रस्ते द्या म्हणून काय?
त्याचा आता हातामध्ये
आता येता जाता दररोज जात्यात येते, त्यांना माहिती असेलच ना, आम्ही नाही भेटलो पण.
सर, हातामध्ये बघा त्यांचं हे झालं ते त्याच्यामुळं
हम्म.
आमच्या इकडे तसं बघाय गेलं सर कोणीच लक्ष देत नाही.
ते लक्ष
आमच्या गरिबांका आम्ही सांगाय गेलो ना तर हा हा म्हणतात आणि परत ढुकूनच बघत नाही कोणी.
परत येतेच नाही, वार्ताच नाही करीत.
म्हणजे त्यांना असं वाटतंय मरू द्या, या कातकऱ्यांना काय कळतंय ना, यांच्याकडे लक्ष.
त्यांना वाटत आहे की कातकऱ्यांनी वरती यायचंच नाही, खालीच राहायचं.
हा
दबाव आहे ना तो दबावच ठेवायचा, वर यायचंच नाही कातकऱ्यांनी.
नदीला अजून वर्षभर वाट बघतो. आम्हाला जुन्या घरकुलां घर बांधून परत दुरुस्ती केली तर बरं, नाही तर परत या घर आम्ही टाकून देतो, नदीला जाऊन राहणार आहेत सपर
गिरणी
आता ते आता नवीन सर घर दिल्या तर ते चव नाही का दव नाही त्या घरांना.
बांधून. इथं थांबणारच नाही परत ना. पोरं बिरं अजिबात शाळेत पाठवणार नाही, सगळे तिकडेच राहणार आहेत.
ऐकवा आता आंबा कमल
वैताग आलाय आम्हाला इथं.
अहो पण तुमची पोरं शाळेत नाही गेली, तुमच्या मुलांचं नुकसान होणार ना, आणि मग शिकणार नाही ती.
हा,
होऊ द्या ना, झालं नुकसान तर. पहिलं म्हणत होते ना हे लोक घर फोड्या करतात, तसंच आम्ही नदीला जाऊन राहू.
मग त्याला विलाज नाही,
मग इलेक्शन आलं का वडापाव आणि भेळीचे पुडे देतात आमच्या हातामध्ये.
येतात पळत.
आम्ही काय बिनलाजे आहेत का? वडेपावासाठी त्यांना निवडून द्यायला ना कोण नाही डुकून बघत. हा रस्ता 5-6 वर्ष झालेत करून दिलाय, काही राहिलं नाही.
काय आहे ते रस्त्याला राहिले का काही जाऊ का जाऊ नाही, रस्ता धड नाही, काही नाही
कोणी केला रस्ता तो?
आ
तो रस्ता कोणी केला?
तो रस्ता काय माहिती ग्रामपंचायत कुण झाला होता.
आपल्याने सरकाराने बनवलाय.
आणि गटारी नाही, काही नाही सर. अख्ख्या गलीने पाणी जात आहे,
पहिले खोल्या बांधून दिल्या, बाथरूम आणि संडास दारापाशीच बांधून दिलंय.
तुम्ही आमच्या घराका चला सर, माझ्या घराका
नाही पाईपलाईन गटार नाही काढली नाही काही.
काहीच नाही.
कसं काय पाणी भांडी घासली तरी बाया एकामेकाच्या झिपऱ्या धरीत्यात ना भांडणं करत्यात, तरी कोण नाही इकडे येत का ढुकून बघत नाही.
कोणत्या याच्यावर पाणी जाऊ देते नाही, वट्यावर पाणी नाही जाऊ देते भांडे
मग
मग ते
घासले.
तुम्हाला आता पाणी कुठून येतं? पाणी प्यायला तुम्हाला पाणी?
पाणी इथून आयट्यातून येत आहे आम्हाला.
आता. दिला याच्यातून बांधली टाकी.
हां.
आता पाण्याची व्यवस्था आहे, तेवढी व्यवस्था आहे, दुसरी काहीच नाही आम्हाला.
तेवढी सोय आहे फक्त पाण्याची, बाकी काय नाही.
झाकण नाही त्या टाकीला, ते उघडच आहे.
त्याला वरून झाकण नाही.
टाका पाला होत्या झाडांचा त्याच्यातच पडतो.
त्या बऱ्याच झिंग्या आल्या असतील ना तिथून. आणि एवढे जातीचे दाखले 5-6 वर्ष काढतोय, पण एका जातीचा दाखला काही भेटत नाही.
नदीतून.
त्याच्याशिवाय दुसरं काम होत नाही. मग काय करायचं आम्ही?
आता या ठिकाणी तुमची सगळी लोकसंख्या किती किती लोक आहेत तुमची या ठिकाणी?
आता इथं जवळजवळ 200-250 200 घरकुल आहेत वाटतं
जवळजवळ हजार एक असल.
200-250 घरकुल
सगळी माणसं,
पण हे बारीक
झालं.
माणसं माणसं हा 200 असतील माणसं.
बारीक धरून.
माणसं 300 वर आहात, माणसं 300 वर आहात.
माणसं जास्त आहे,
या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, एवं आमदार असेल, खासदार असेल, यांनी या जमातीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे सर.
गेले गेले अनेक वर्षापासून यांचा प्रश्न हा प्रलंबितच आहे, कारण हा कातकरी समाज हा सगळ्यात मागासलेला समाज आहे आणि ह्या समाजाला जर पुढे आणायचे असेल तर आपल्याला सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. यांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, यांचं जीवनमान असेल, या सगळ्या जर बाबी उंचवायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला ह्या समाजाकडे लक्ष द्यावं लागेल. अन्यथा हा समाज परत जैसे त्या परिस्थितीत जायला तो त्यांचा आता उद्रेक व्हायला लागलेला आहे. खरं पाहिलं तर त्यांना ज्या सुखसुविधा पाहिजे होत्या या ठिकाणी शासनाने त्यांना घरकुल बांधून दिली, परंतु त्या घरकुला बांधून दिल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची देखील व्यवस्था केली, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली नाही. त्याच्यामुळं त्यांना ह्या जो माळरान आहे ह्या माळरानावर त्यांना उघड्यावर जावं लागतं. आजही एक एक इकडे इकडे आम्ही भारत विकसित म्हणून म्हणतो, परंतु त्याच भारतातील काही नागरिकांना आजही आम्हाला उघड्यावर जावं लागतं बाथरूमसाठी, संडाससाठी. ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून याकडे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी, येणारी आता जी काय जिल्हा परिषद निवडणूक आहे, पंचायत समिती निवडणूक आहे, ह्या सर्वांनी ह्या जमातीकडे लक्ष द्यावं आणि यांचा विकास कशाप्रकारे होईल याकडे लक्ष द्यावं. JUNNAR DIARY, Khamgaon, Manikdoh colony, Padali Barav.